मुंबई आणि मुंबईकरांची आवश्यकता पाहता मुंबईतली लोकसंख्या, मुंबईत येणारा प्रवासी, मुंबईत येणारा पर्यटक आणि विविध मुंबईतल्या भागांमध्ये कमी असणारा पाण्याचा दाब, या सगळ्यासाठी अधिकचं पाणी मुंबईला हवं आणि म्हणून पालघर जिल्ह्यातील गारगाई या मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणाच्या प्रकल्पाला दिरंगाई होऊ नये, राज्य सरकारच्या सर्व परवानग्या आल्या, या संबंधामधले संकल्पचित्र आणि अन्य परवानग्या हाताशी मिळाल्या आणि त्यानंतर हा तातडीने येत्या 2 महिन्यामध्ये मुंबईकरांना 440 MLD अतिरिक्त पाणी ज्याच्यामुळे मिळेल असा गारगाईच्या धरणाचा प्रकल्प तातडीने पूर्ण करावा म्हणून मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना मी भेटलो, बैठक घेतली, चर्चा केली. त्या बैठकीतून जे समोर आलं त्यामध्ये केंद्रीय वन खात्याअंतर्गत असलेल्या काही परवानग्यांच्या बाबतीतला पाठपुरावा करणं आवश्यक आहे. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांच्याशी मी संपर्क केला, चर्चा केली. आज या सगळ्या विषयातला आढावा घेण्याची बैठकी महानगरपालिका अधिकाऱ्यांना घेण्याचा निर्देश त्या ठिकाणी दिले आणि येत्या 2 महिन्यामध्ये यातलं टेंडर काढावं आणि उद्याच्या मुंबईच्या आवश्यकतेच्या पाण्याच्या कामाच्या पूर्ततेला प्रशासनाने, महानगरपालिकाने गतिमान पद्धतीने काम करावं असा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.